गुडघ्याने पायरी चढण्याचा नवस. आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये, बऱ्याचशा गोष्टींमध्ये गुडघ्याने पायरी चढण्याचा नवस पाहत असतो. अतिशय खडतर आणि अवघड असणारा हा माता भगवतीचा किंवा एखाद्या देवस्थानाला केलेला नवस आहे. तर यामध्ये पायरी पूजण्याचा देखील एक नवस असतो किंवा पायरीच्या प्रत्येक पायरी गणीस ज्योत लावून त्या भगवतीच्या गडापर्यंत जाण्याचा नवस असतो. ज्यांना माता सप्तशृंगी कुलस्वामिनी आहे त्यांना बऱ्याचशा ज्या जोड्या आहेत ते देवीच्या प्रत्येक पायरीला हळद कुंकू लावत नवी जोडीवर जात असते. मित्रांनो, मी तुम्हाला एक असा मार्ग देत आहे की जेणेकरून सांसारिक ज्या गोष्टी आहेत, ज्या सांसारिक गोष्टींमध्ये जर आपल्याला आपल्या काही घरच्या माणसाकडनं त्रास होत असेल किंवा टॉर्चर होत असेल, अशा वेळेस आपल्याला त्यांना काही बोलता येत नसेल किंवा काही गोष्ट करता येत नसेल, फक्त भगवंताला आपण प्रार्थना करू शकतो की यांनी आमच्याकडे चांगल्या दृष्टिकोनाने बघावं. तर चला जाणून घेऊया अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं माता भगवती सप्तशृंगी मातेची एक सेवा मी तुम्हाला सांगत आहे. माता जी सप्तशृंग निवासिनी आहे तिचं जी शेंद्राची सेवा आहे मी तुम्हाला देत आहे. आपल्याला चांगलं असं जे देवीला लावतात तसं शेंदूर आपल्याला 1.25 किलोच्या मात्रात आपल्या घरी आणायचं आहे आणि घरी आणल्यानंतर त्या शेंद्राला एका चांगल्या भांड्यात, एका चांगल्या डब्यात आपल्याला ठेवायचा आहे. तो डबा जो आहे तो पुजायचा आहे, त्याला अभिमंत्रित करायचा आहे आणि त्या डब्यावरती आपला हात ठेवून दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं आहे. असे 41 दुर्गा सप्तशतीचे पाठ झाल्यानंतर आपल्या घरात आपल्या वास्तूत तो डबा पूर्ण फिरवायचा आहे आणि चार दिशेला चार बोट ओढायचे आहे, सरळ रेष फक्त ओढायची आणि तो जो शेंदूर आहे तो माता भगवतीला अर्पण करून टाकायचा. मग सप्तशृंगी निवासी सप्तशृंगी गडावर पण करू शकता तुम्ही, जवळ कुठं जी शेंद्राची देवी असेल तिथं देखील तुम्ही हा शेंदूर अर्पण करू शकता. अशा प्रकारे भगवतीला शेंदूर अर्पण केल्याने आपली इच्छा मनोकामना, आपल्या घरातला एखादा माणूस आपल्याला टॉर्चर करत असेल तर ते कमी होतं. ओमकार.